कोणत्या प्रकारचे आपण नवस बोलायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण काही लोक नवस बोलताना विचित्र काहीतरी बोलले जातात की पाच बकऱ्याची दावण देईन, एक पंचवीस कोंबड्यांचं हे करीन, कोंबडा कापीन, हे असले जे नवस आहेत ह्यापेक्षा जे साधे नवस आहेत, जे धार्मिकरित्या चांगले नवस आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नवस ही एक प्राचीन आणि श्रद्धेची परंपरा आहे जी जवळजवळ सर्व धर्मामध्ये आढळते. मराठी संस्कृतीत नवसाला खूप महत्त्व आहे. नवस म्हणजे देवता किंवा इष्टदेवतेला केलेल्या प्रार्थनापूर्वक विनंती, ज्यामध्ये एखादी इच्छा पूर्ण झाल्यावर देवताला काहीतरी अर्पण करण्याचे आश्वासन दिले जाते. तर आता नर नवसाचं स्वरूप काय आहे? नवस अनेक प्रकारचे असू शकतात. त्यामध्ये प्रसाद चढवणे एक, इच्छा पूर्ण झाल्यावर देवताला प्रसाद, फुले, नारळ इत्यादी अर्पण करणे हे नवस, हा पहिला नवस. व्रत किंवा उपवास करणे, काही लोकांची इच्छा पूर्ण होईपर्यंत उपवास किंवा विशिष्ट नियम पाळणे किंवा उपासना करणे ह्या हे सुद्धा नवस आहे. जागरण किंवा भजने, देवाच्या मंदिरात रात्रभर जागरण करून भक्तिगीते गाणे हे सुद्धा नवसाचाच प्रकार आहे. दानधर्म, गरजूंना अन्न, वस्त्रे किंवा इतर सहाय्य करणे अशा प्रकारे सुद्धा नवस बोलला जातो. शिरीष ठेवणे, काही ठिकाणी देव देवांच्या चरणी शिरीष ठेवणे म्हणजे केस दान करणे, केस कापणे ही सुद्धा करण्याची पद्धत आहे. विशेष करून बालाजीला हे केलं जातं. नवस का करतात? तर मनोकामना पूर्णता, एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण दूर व्हावी म्हणून यासाठी नवस बोलला जातो. संकटातून मुक्ती, आरोग्य, नोकरी, पैशाची तंग तंगी, कुटुंबातील समस्या अशा अडचणीसाठी सुद्धा नवस बोलला जातो. देवाच्या कृपेने आस लागून भक्त नवस करतात. परंपरा, कुटुंबातील पूर्वजांच्या रीती रीतिरिवाजानुसार काही नवस पाळले जातात. नवसाचे महत्त्व, नवसामुळे माणसाची श्रद्धा दृढ होते आणि आत्मविश्वास वाढतो. संकट काळात मानसिक शांती मिळते. समाजातील एकता आणि धार्मिक भावना जागृत होतात. नवस हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो मनाच्या आस्थेचा आणि विश्वासाचा भाग आहे. जगभरातील अनेक संस्कृतीत नवसासारखा प्रथा आढळतात, ज्या माणसाच्या आध्यात्मिक आणि भावनिक गरजा पूर्ण करतात. अशा प्रकारे नवस बोलले जातात. तर नवसाचं हे स्वरूप आहे. तुम्ही नवस कोणत्या पद्धतीने करायचे, ते कसे करायचे, कसे फेडायचे याविषयीसुद्धा मी पुढं माहिती सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे नवस जे आहेत ते बोलायचे आहेत. फालतू उगाच विनाकारण कोणाचा बळी देऊन तुम्ही नवस बोलू नका आणि त्या बळी देऊन जर आपलं काही चांगलं होणार असेल तर ते न न झालेलं चांगलं. अशा प्रकारे धार्मिक वृत्तीने आपण नवस बोला. जे काय आपल्याला शक्य आहे ते नवस बोला, विनाकारण मोठे नवस बोलू नका. अशा प्रकारे नवस बोलण्याची जी पद्धत आहे, प्रथा आहे, ती आपण करायची आहे. म्हणजे धार्मिकदृष्ट्या आपण कोणता कोणता नवस केला पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. प्रसाद चढवीन हे वेगळी गोष्ट आहे, नारळ फोडीन हा वेगळा गोष्ट आहे, पण मुलाचा बळी देईन, दहा मुलं झाले म्हणजे एक बळी देईन, असे जे काही विचित्र नवस होते, किंवा बोकड मी दा कापीन किंवा मी रेडा कापीन, अशा प्रकारचे जे काही नवस आहेत ते तुम्ही करू नका. आणि अशा प्रकारे आपण ह्या देवतांना हे देवतांना नवस बोलून आपण देवतांचा नवस फेडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तो सोप्या पद्धतीने कसा होईल हे बघायचं आहे. तर अशा प्रकारे आपण नवस हे देवतांना करायचे आणि देवतांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.